कसं काय स्वरूप आहे नंतर काय मी डॉक्टर बीजी गायकवाड पुरस्कार हा एज्युकेशन साठी आहे मॅजिक अँड आर्ट युनिव्हर्सिटी हरियाणा या विद्यापीठाचा तो पुरस्कार आहे गेल्या बाराशे पेजेस थेसेस लिहून आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा दिल्यानंतर सेलेक्शन मिटिंगनं त्याची सर्व बॉडी त्या ठिकाणी सेलेक्ट करू हा ए पी जी अब्दुल कलाम एज्युकेशन आयकॉन अव्वाल हरियाणा सरकारच्या मार्फत देण्यात आलेला आहे आपली शैक्षणिक वाटचाल कशी कशी राहिली सुरुवातीपासून सुरुवातीच्या काळापासून शिक्षणाचा गंध होताच पण हा गंध आपल्याकडेच न राहता संपूर्ण वातावरणात पसरला पाहिजे या उद्देशानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलो आज माझ्याकडे किमान दोन हजार मुलं शिकत आहेत आणि त्याच्यातले सातशे मुलं मी ह्या दहा वर्षामध्ये दत्तक घेतलेली आहेत त्यांना मी मोफत शिकवतो जे काही वी असतील जे कामगारांची मुलं असतील या सर्व सातशे ते साडेसातशे मुलं मी आतापर्यंत दत्तक घेऊन त्यांना शैक्षणिक प्रगती करण्यासाठी शिक्षणामध्ये प्रवाहात आणण्यासाठी सरकार जिथंपर्यंत पोहोचले नाही तिथं पोहचवण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे सर हा जो पुरस्कार आहे सर हा पुरस्कार कशामुळे मिळतो सर हा पुरस्कार सामाजिक जे काम आहे सामाजिक शैक्षणिक जे कामामध्ये जे प्रचंड काम केलेले लोक आहेत त्यासाठी हा पुरस्कार मिळाला होता आपण विद्यार्थ्यांना काय देणार सर विद्यार्थी मोठी झाली पाहिजेत शिक्षकापेक्षा विद्यार्थी ही मोठी झाले ही भावना पहिले म्हणत आहे किमान मी एक एकवीस जणांचे लग्न लावून दिलेली आहेत गरीब वाढतांची माझी मुलं लहान असताना या मुलांचे लग्न करून दिले आणि ते पालकत्व मला मिळालं सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी होती सर एवढी मुलं जे तुम्ही दत्तक घेतलेली आहेत सर त्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही कसं नियोजन आहे सर तुमचं नियोजन असं आहे की काही मुलांना पुस्तकं आम्ही देत असतो ज्या मुलांना त्या मुलांना दफ्तर देत असतो फीस कसल्याही प्रकारची त्यांच्याकडून स्वीकारली जात नाही ते पहिली ते बारीक तऱरीची विद्यार्थी आहेत आणि ही विद्यार्थी एक माझे मित्र किंवा माझी मुलं म्हणूनच मी त्यांना वागवत असतो चर, सर शिक्षणाकडे जे वीटभट्टी कामगार वगैरे असे भटके कामगार आहेत त्यांचं शिक्षणापासून फार वंचित आहे सर तर अशा लोकांना काय आवाहन करणार आहेत सर तुम्ही शिक्षणाशिवाय तरुण पण नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून घेतली जी अब्दुल कलामपर्यंत हे शिक्षणावरच बोलत गेली समाजाचं काम समाजाला मोठं करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही पैसे देऊन जमीन विकत घेता येते पैसे देऊन सोनं विकत घेता येतं पण पैसे देऊन नॉलेज हे विकत घेता येत गे नाही म्हणून नॉलेज देणं हे खऱ्या अर्थ आणि तळागाळापर्यंत पोहोचणं हे खऱ्या अर्थणं माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या अनेक लोकांसाठी महत्वाचं आहे सर पालकांमध्ये जे आजकाल जे एक विचार रुजलेला आहे सर की विद्यार्थ्यांना मुलांना जे ते लहान मुलांना पालक म्हणतात शिकून सरून पुढं काय होणार तुला नोकरी मिळणार काय म्हणा म्हणून जा हॉटेलवर कामाला जा इकडे जा तर अशा लोकांना काय सांगणार सर नाही ते फारशी शिकले असुसूचित लोकं आहेत पण आता त्यांना आपणाला प्रबोधन करणंही तेवढंच गरजेचं आहे आणि अनेक लोकांना आम्हाला पहिल्यांदा गेल्यानंतर दहा पंधरा वर्षापूर्वी अशीच म्हणायची पण आम्ही वारंवारच हो जाऊन काही मुलांना त्या ठिकाणी जाऊन विठपेट्टीच्या किंवा झोपडपट्टीच्या वस्तीमध्ये आम्ही जाऊन शिकवलं त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मोठमोठी जी कलेक्टर झालेली आहेत जो जाण्यासारखा गरीब पोरगा आपल्या रिक्षा चाल बाप त्याची परिस्थिती पाहून होतो कलेक्टर होतं अशी उदाहरण जर दिली तर ही नक्कीच भारूड सारखे गजेंद्र भारूड सारखे असे उदाहरण जर दर दिला तर ते नक्कीच उपटत सर ऑनलाईन शिक्षणाची क्रेज आज विद्यार्थ्यांमध्ये फार वाढलेली आहे तर सर ऑनलाईन ऑफलाईन याला आपण कसं पाहता सर ऑनलाईन हे चांगलं आहे नाही असं मी म्हणणार नाही आहे पण ऑनलाईन पाहता पाहता मुलं ही वेगळीच काहीतरी पाहतात आणि वाईट मार्गाकडे जास्त गेली आहेत आपण कोरोनाचा काळ पाहतो कारण एक बटन दाबलं की आपल्या मुठीमध्ये तो मोबाईल येतो आणि जग आपल्या मुठीमध्ये येतो या गोष्टी खऱ्या आहेत पण जे चांगलं पाहण्यासाठी किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे पण त्या मुलांना ते आपणाला सांगणं गरजेचं आहे की तू काय पाहायला पाहिजे कोणत्या वेळेला पाहायला पाहिजे आणि किती वेळ पाहायला पाहिजे ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच प्रभावी साधन आहे पालकी सर जे ते आपले पाले जे आहेत त्यांच्यावरचे दुर्लक्ष करतात मोबाईलमध्येच लागलेले आहेत अशा पालकांना काय सांगणार सर आता मी तर अनेक वेळा भाषणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर जरी गेल्यानंतर बऱ्याच वेळेला मी सांगतो कारण हा संवाद हा दुर्मिळ होतोय आज आपली लहान मुलगा असेल दोन तीन चार वर्षाचा तर तो रडतो तेव्हा त्याची आई काकेमध्ये घ्यायची आणि ते नाळ कुठेतरी जोडायची कारण नऊ महिने तिच्या पोटामध्ये ते वाढलेलं असायचं माझी आई हे आहे त्याला वाटायचं त्याला न कळता सुद्धा पण आता त्या मुलाला आईच मोबाईल देते आणि ती मुलगा सुद्धा गप्प बसतो म्हणजे एवढी मोठी परिस्थिती ही पोकळी निर्माण झालेली आहे म्हणून आईला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या मुलाला आपण काय केलं पाहिजे हे प्रबोधन नक्कीच झालंच पाहिजे सर आपण दत्त घेतलेल्या मुला किती मुलं डेव्हलप झाली अनेक मुलं आता इंजिनिअरिंगला आहेत अनेक मुलं मोठमोठ्या मुट कंपन्यामध्ये कंपन्यांमध्ये मार्केट मार्केटिंगला काय आहेत काही जॉब करत आहेत कॉम्प्युटर आहेत किमान दीडशे दोनशे मुलं या ठिकाणी माझी मुलं कामाला आहेत सर आणखीन अशा गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी भु, आपल्याकडून आणखीन काय उप उपक्रम वगैरे वा राबवण्याची योजना आहे का सर हो नक्कीच आहे कारण आपल्याला मुलांना जी आहेत हे काय करावं हे माहीत नाही त्यासाठी आपल्याला त्यांचे प्रबोधन शिबिरं घेतले पाहिजेत किंवा रोजगार मेळावे घेतले पाहिजेत किंवा प्रशिक्षण त्यांना आठ चार दिवसाचं दिलं पाहिजे कारण इतक्या स्कीम्स आहेत कल्याणपासून तर कामगारापर्यंतच्या बरेच स्कीम्स आहेत पण ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा आपण तिथंपर्यंत जात नाही ते गेलं पाहिजे ही भूमिका आहे आम्ही वेळ जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा आमच्या एन जी ओच्या मार्फत की सुद्धा आम्हाला करण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे आणि आपण ते धाडसुद्धा आपण करूया आगे आगे सर आणखीन सर विद्यार्थ्यांसाठी यांच्यासाठी जर साथ तुमच्याकडून काही मार्गदर्शन लाभणार आहे लाभणार असेल तर तुमचा संपर्कासाठीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर असं मार्गदर्शनचं आम्ही नेहमीच आहे मार्गदर्शनाबद्दल काही हे नाही आहे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी वाळूज महानगरमध्ये संकल्पने किंवा प्लॉट नंबर एकोणावीस वाळूज महानगरमध्ये मला जातो माझं ऑफिस सिडको वाळूज महानगरमध्ये एकमध्ये आहे दुसरं ऑफिस माझं जे आहे मी ते झोपडपट्टीमध्ये याच्यासाठी घेतलेले की त्या लोकांशी आपण संबंध आला पाहिजे कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये एक आय एस ऑफिसर झाला तो कलेक्टर झाला आणि बाबासाहेबांनी त्याला बोलवलं तेव्हा त्याला विषय बाबासाहेबांची तू वाढ म्हणजे उभा होता बराच वेळ ते बाबासाहेब पुस्तक वाचवत होते तेव्हा बाबासाहेबांना कळ ना की याला काय पाहिजे आहे मग त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही मला बोलवलं होतं हां तू आहेस का आणि मग बाबासाहेबांनी सांगितलं की त्याला वाटलं की बाबा सगळे मागतात काय तर बाबासाहेब म्हणाले की तू काय कर तुला जेव्हा वेळ मिळेल जेव्हा तुला सुट्टी असेल तेव्हा या झोपडपट्टीमध्ये तुझी गाडी घेऊन एक कर मारून जा म्हणजे लोकांना कळे झोपडपट्टीतला पोरगा सुद्धा कलेक्टर होऊ शकतो आय एस ऑफिस होऊ शकतो म्हणून माझं त्या उडगाव कॉलनीमध्ये सुद्धा एक छोटंसं ऑफिस आहे तिथं मी त्या लोकांशी संपर्क आहे सर नाईन कॉन्टॅक्ट एट वन फाईव्ह टू झिरो एट झिरो नाईन हा माझा मोबाईल नंबर आहे the subscribe now and press the bell icon never miss an update